हॅलो फ्रेंड्स, आज आपण वाण घेण्यासाठी आलो आहे डी आय वायला. आपण बघत आहोत बटरफ्लाय. हे क्लच आहे फिफ्टी सेवन रुपीजचं. हा बो तुम्ही बघताय, हा फोर्टी वनला आहे. हेवी ड्युटी क्लच आहे फिफ्टी फाईव्ह रुपीजला. यानंतर ब्ल्यू कलरचा क्लच आहे, हा आहे फिफ्टी नाईन रुपीजला. यामध्ये वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल आहे. कानातले इथे आहे थर्टी सेवन रुपीजला. इयरिंग्स विथ ब्रेसलेट हे कॉम्बिनेशन आहे सिक्स्टी नाईन रुपीजला. नेकलेस जो फिफ्टी नाईनला आहे. कानातले फोर्टी नाईन रुपीजला. यानंतर मेकअपसाठी जो आपण स्पंज यूज करतो, हा स्पंज आहे सिक्स्टी नाईन रुपीजला आणि हा सिंगल जो स्पंज आहे हा आहे फिफ्टी नाईन रुपीजला. हँड नॅपकिन जे नाईन्टी नाईनमध्ये टेन आहे. त्यानंतर हा आहे वेट वाईप्स, हे फोर्टी रुपीजमध्ये आहे. ही ब्ल्यू बॅग आहे स्मॉल साईजमध्ये, हिची किंमत आहे ट्वेंटी सेवन. रेड बॅग आहे जी आहे बिग साईजमध्ये, जिची किंमत आहे सिक्स्टी सेवन रुपीज. किड्ससाठी वाण द्यायसाठी आपण बघत आहोत, खूप क्यूट आहे आणि हे आहे थर्टी फाईव्ह रुपीजला. सॉस बॉटल आहे फिफ्टी सिक्स रुपीजला. त्यानंतर चटणी बाऊल आहे ट्वेंटी रुपीजला. यामध्ये रेड कलर सुद्धा आहे. इथे भरपूर प्रकारचे कॉफी कप आहे, त्याची किंमत सिक्स्टी रुपीज आहे. Bye friends.